आपण पाहत आहात प्रभावशाली न्यूज. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
हा खेळ पैठणीचा आणि सन्मान महिलांचा आणि सन्मान आमच्या लाडक्या बहिणींचा. खरं तर आत्ताच नागपूरमध्ये अधिवेशन झालं आणि आज ह्या प्रभागामध्ये आज तुम्ही बघत असाल तर आमचे शाखा प्रमुख अमोलजी खाडे, आमचे ते सहकारी अभय थळी, सचिन बोरकर, सर्वच आमची शिवसेनेची टीम यांनी हा आज एक चांगला उपक्रम, नेहमीच आम्ही हे उपक्रम राबवत असतो माननीय मंगेशभाई कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली, पण आज हा आगळा वेगळा महिलांकरिता हा जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे, खरोखरच खूप छान वाटतंय. सगळ्या भगिनी, सगळ्या लाडक्या भगिनी आज इकडे एकत्र येऊन एक चांगल्या पद्धतीने ते एक विरंगुळा, एक चांगलं एन्जॉयमेंट करतायत. त्यामुळे मी सर्वांना शुभेच्छा देईल. आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना सांगू इच्छितो मी की आता जे आपल्या युतीच्या सरकारने जी कामं केलेली आहेत, आजही मोठ्या घोषणा झालेल्या आहेत. युतीच्या सरकारने बरीचशी कामं केलेली आहेत. चुनाभट्टीच्या विभागामध्ये पण आता लवकरच आपला जो रेल्वे क्रॉसिंगचंही आहे तिथे आपण ब्रिजचं लवकरच उद्घाटन घेतो. एक युटर्नचं पण आपण काम चालू केलेलं आहे. हे सर्व आपल्या युतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय मंगेशभाई कुडाळकर यांच्या प्रयत्नातून सगळं झालेलं आहे. बरीचशी छोटी मोठी कामं तुम्हाला माहितीच असेल की आपण इथे मोठा जो मिल कामगारांचा प्रश्न होता तोही सोडवलेला आहे. आणि भविष्यामध्ये आपल्या साहेबांची, आमदार साहेबांची मोठ्या साहेबांबरोबर चर्चा देखील चालू आहे की आपल्या चुनाभट्टीमध्ये काही उर्वरित जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक मोठा प्रश्न म्हणजे इकडचं डेव्हलपमेंट, क्लस्टर डेव्हलपमेंट, तर त्या अनुषंगाने सुद्धा, कारण ते बऱ्याचशा ज्या जागा जमिनी आहेत त्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर बघितलं पागडी सिस्टममध्ये किंवा मग दुसऱ्या मालकीच्या असल्यामुळे इथे थोडंसं डेव्हलपमेंटचा जो विषय आहे तो थोडा अडचणीतला आहे. त्याच्यावर आपले मंगेशभाई पूर्णपणे लक्ष देऊन आहेत आणि ते सकारात्मकपणे आपल्या मुख्य नेते आमचे शिवसेनेचे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर सकारात्मकतेने बोलत आहेत. आणि लवकरच क्लस्टरचा एक चांगला इथे सुद्धा, जसं आपण कुर्ला वेस्टला एक सुरुवात केलेली आहे तकेवाड परिसरामध्ये 168 वॉर्डमध्ये, तसंच 170 आणि 171च्या रहिवाशांकरिता एक लवकरच आपण ती योजनेचं चांगलं नियोजन करून ते आपण सकारात्मकपणे पॉझिटिव्हली ते पुढे घेऊ. तुम्ही पाहिलंच असाल, आजच मोठी न्यूज आहे किंवा मोठी घोषणा झाली की आपल्याला महायुतीमध्येच लढायचं आहे. त्यामुळे आपला उमेदवार जो असेल, जे वरिष्ठ आपले ठरवतील, जे तिन्ही पक्षाचे महायुतीमध्ये तिन्ही पक्षाचे जे वरिष्ठ ठरवतील तो आपला उमेदवार असणार आहे. मग त्याच्यामध्ये आमच्या वतीने बोलायला गेलं तर धनुष्यबाण आमचं चिन्ह आहे, त्याच्यामध्ये जशी संधी मिळेल त्या पद्धतीने धनुष्यबाण ह्यालाच आम्ही उमेदवार समजून आम्ही त्याच्या मागे पूर्णपणे आमची ताकद लावून त्याला निवडून आणायचा प्रयत्न करणार 100%.
आपण पाहताय की आमदार आमचे मंगेशजी कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कुर्ला विधानसभेमध्ये अतिशय जोमाने कामं झालेली आहेत आणि यापुढे सुद्धा आत्ताच आमचे विभाग प्रमुख विनोदजीने सांगितलं, अनेक डेव्हलपमेंटच्या बाबतीत त्याने विशेषतः या चुनाभट्टीबद्दल त्याने सांगितलं. आता नागपूरला जे अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर मंगेशजीने अतिशय चांगले प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत आणि फक्त प्रश्न घेत नाहीत तर ते माननीय शिंदे साहेबांकडून त्याची अंमलबजावणी करून घेतात. तर हा जर तुम्ही विचार जर केलात तर आज पूर्ण कुर्ला विधानसभेमध्ये आमची जी काही टीम आहे ती अतिशय जोमाने काम करते, खूप चांगलं काम करते. ज्या ज्या योजना शासनाकडून येत आहेत तर त्या योजनांची सुद्धा अंमलबजावणी या ठिकाणी होत असते आणि त्याचाच एक भाग अनेक आम्ही गेले जवळजवळ 12 महिने अनेक कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. त्याचाच एक भाग आज या ठिकाणी खेळ पैठणीचा आमचे शाखा प्रमुख, अतिशय ॲक्टिव्ह असे शाखा प्रमुख अमोल खाडे, तसेच अभय थळी आणि इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून हा एक अतिशय आज उत्कृष्ट चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण बघतोय तर सगळ्या बहिणी, लाडक्या बहिणी हे एन्जॉय करतायत, हे बघून खूप बरं वाटतंय. चांगलं पार्टिसिपेशन या ठिकाणी होतंय एवढंच बोलेन. इलेक्शनची तर तयारी आमची चालू आहे जोरात. महापालिकेच्या इलेक्शनची आमची संपूर्ण तयारी चालू आहे आणि आम्ही सक्षम आहोत एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमदार मंगेशजी कुडाळकर साहेब आणि आमचे शाखा प्रमुख अमोल खाडे यांनी जो महिलांसाठी जो कार्यक्रम घेतलाय खेळ पैठणीचा, तर मला असं वाटतं आज सर्वांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसत असेल, कारण घर, मूल आणि चूल हे सर्व करता करता एक हास्य आणण्यासाठी तो प्रयत्न केलेला आहे. आणि आता इलेक्शन येत आहे, त्याच्यामध्ये आधी महिलांना थोडंसं हास्य म्हणून एकत्र आणायचं होतं. त्यांची चांगली वेळ आहे की आपण एकत्र येऊन जे आपल्या लाडके उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना सांगितलेले महिलांचा सन्मान करा, बहिणींचा सन्मान करा, त्या बहिणींना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अमोलदादाचा आणि आमदार मंगेशजी कुडाळकर यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
एन्जॉय केला, खूप मस्त वाटला कार्यक्रम.
खूप एन्जॉय केला.
आणि आपल्याला लकी ड्रॉ काढायचा आहे तो शेवट.
शाखा प्रमुख अमोल खाडे 171.
ओके, आता आहे ना,
कसे काम करतात?
हो, खूप छान.
तुम्हाला मी म्हणणार मान, तर काय पकडायचं?
करतात सर्वांना.
नाक म्हटलं की नाक, हात म्हणलं की हात.
3 वर्षापासून.
येतात आणि मदतीला पण लगेच धावून येतात.
जयेश दादासाठी जोरदार
कोणालाही गरज असेल फोन केला की लगेच येतात.
क्या बात है!
गेले अनेक वर्ष अमोल अनेक गोष्टींमध्ये नेहमी मदत करत असतो आणि या राजकीय रेसमध्ये तो सुद्धा फार मोठा आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचा तो प्रयत्न करतोय आणि मी अमोलसाठी या सगळ्या गोष्टी.
अशांना संधी भेटेल का?
पाहूया आता. शेवटी शेवटी राजकीय पडद्यामागच्या या सगळ्या स्टोरी आहेत. कधी डावा कधी उजवा, कधी उंट कधी वजीर, या सगळ्या गोष्टी येणार आहेत बाहेर. अमोल आज नाही म्हणाल तरी मी त्याला 15-20 वर्षापासून ओळखतोय. सगळ्यांच्या मदतीला येणारा ही व्यक्ती आहे.
पट्टी एरियामध्ये आज अमोल शाखा प्रमुख आहे. अमोलचं काम कुठल्याही कुठल्याही नागरिकांनी जर अमोलला बोलवलं तर अमोल सकाळी 5:30ला त्या माणसाच्या घरी जातो. असा कर्तृत्ववान नगरसेवक चुनाभट्टीला पाहिजे. आणि आता या चुनाभट्टी एरियामध्ये भयंकर सुधारणा होण्याकरता कार्यसम्राटच नगरसेवक पाहिजे. अपेक्षा करतोय आम्ही, अपेक्षा करतोय.
बॉल आहे ना,
आम्ही शिंदे साहेबापर्यंत गेलो.
अजून एक रिंग आण.
काम करतो.
5 बॉल
लोकांसाठी धावतो.
लोकांसाठी धावतो, 5:30ला धावतो सकाळी.
बरं, ठीक आहे.
कधी 5:30ला जरी फोन आला एखाद्या नागरिकाचा तरी तो मोटरसायकलून त्या माणसाच्या घरी एवढी धावपळ करतो आणि काम प्रत्येकाचं काम करतो.
आपली स्वतःची पहिला काळजी
लोकांना
सहज मिळेल असं बघा.
लोकांना हवा आवाज आहे.
दिसणार नाही, पण नंतर नंतर दिसेल सर.
अमोल खाडे.
घेतलाय आज. अमोल खाडे आमचा चांगला मित्र आहे आणि मंगेश कुडाळकर साहेबांनी एक चांगला माणूस, चांगल्या माणसाला समोर ठेवलेला आहे आणि आता सध्याच्या टायमिंगमध्ये महिलांसाठी, बहिणींसाठी काम करणं खूप महत्त्वाचं आहे.
चला.
नाहीतर बहिणींनी ठरवलं तर काही होऊ शकतं. त्यामुळे माझा तर मी तर बोलतो, अमोलने चांगला कार्यक्रम घेतला आहे. इथून पुढे मित्र म्हणून आणि पक्षाचा मित्र पक्ष म्हणून आम्ही अमोलवर नेहमी असू.
किती वर्षापासून ओळखता?
अमोल माझा जुना मित्र आहे. आम्ही जवळजवळ 25 वर्षापासून एकत्र असतो.
समाजकार्य कसं करतात?
चांगला आहे. धडाडीचा कार्यकर्ता आहे.
1, 2,
लोकांसाठी आपला स्वतःचा वेळ ठेवून तो, फॅमिलीचा वेळ ठेवून तो समाजासाठी काम करत असतो. त्यामुळे 100% संधी भेटली पाहिजे.
भेटली पाहिजे का अशा?
आता बस झालं, एक नवीन पिढी समोर आली पाहिजे. जुन्या लोकांनी स्वतःहून पाठीमागे थांबलं पाहिजे, नवीन पिढीला सपोर्ट केला पाहिजे. त्यामुळे अमोलसाठी आम्ही नेहमीच
तिकीट देईल त्यांना?
दिली पाहिजे. आमदार साहेबांच्या जवळचा माणूस आहे आणि सगळ्या जनतेच्या पण जवळचा आहे आणि मित्र पक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून आमचा त्यांना सपोर्ट असेल.
जनतेच्या जवळच आहे का?
ही एक जिम्मेची बाजू आहे आमच्यासाठी की सगळ्यांना सामावून घेणारा माणूस आहे.
मी शाखा प्रमुख अमोल खाडे. सगळ्यात प्रथम आपल्याला कार्यक्रम का आयोजित केलं ह्या गोष्टी सांगण्या अगोदर मी असं सांगेन की ज्या आपल्या लाडक्या बहिणी असतात ते नेहमी घरामध्ये बिझी असतात, चूल मूल किचन ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करावं अशी एक संकल्पना माझ्या डोक्यामध्ये होती भरपूर दिवस झालं. पण आज विचार करून 2-3 दिवसापूर्वी साहेबांच्या विषयी बोललो. साहेब बोलले तू घे हा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम, महिलांसाठी काहीतरी एक एन्जॉयमेंट आणि एक करमणुकी कार्यक्रम होईल.
जिंकलं पाहिजे.
आणि चुनाभट्टीच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम हळदी कुंकूप्रमाणे तसेच पैठणी, हा पैठणी हा होम मिनिस्टर, पहिला होम मिनिस्टर हा कार्यक्रम होता असं लोकांमध्ये आम्ही टीव्हीवर बघायचो. बांदेकर, आदेश बांदेकर तो कार्यक्रम घ्यायचे, पण लहान असल्यामुळे कधीतरी आपण हा कार्यक्रम घेऊ असं कधी वाटलं नव्हतं. पण आता आपण स्वतः कार्यक्रम घेतोय हे जे एक वेगळा आनंद आहे आणि तसंच माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळा आनंद आहे. आपण कॉलेजमध्ये असतानाच समाजकार्याची आवड होती. त्याच्यानंतर हळूहळू शिंदे साहेबांची जेव्हा शिवसेना आपण हे झालो तेव्हा आमदार साहेबांशी बोलणं करून मला त्यांनी शाखा प्रमुख पद दिलं. त्यांच्याच अध्यक्षतेखाली, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जे काही घडामोडी मी करतोय त्यांच्याच अध्यक्षतेखाली ह्या गोष्टी खर्च होतोय माझ्याकडून आणि इथून पुढे तशाच त्याप्रमाणेच होणार.
आपण काय सांगाल?
ज्योतिताई ढोकणे. मी पण सांगू इच्छिते की आजचा कार्यक्रम खूप महिलांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आम्ही पण बहुतेक दिवस बघितलेला होम मिनिस्टर, होम मिनिस्टर पण कधी अनुभवला नव्हता. आज तो महिलांना अनुभवायला मिळालेला आहे. खूप छान प्रकारे चाललाय हा कार्यक्रम. नक्कीच त्यांचं प्रत्येक ह्याच गोष्टीत नाही, ते प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर असतात. कुठल्याही असेल ते आवडीने करता. राजकारण असो, इतर गोष्टींमध्ये त्यांना म्हणजे पुढाकार असतोच त्यांचा. आज त्यांनी जो हा निर्णय घेतलाय तो खरंच खूप छान आहे.